मित्रांनो, तुम्हाला माहीत आहेत का महाराष्ट्र राज्यातील सर्वात जास्त मताने निवडून आलेले 10 आमदार कोण आहेत? तर चला बघूया. त्याआधी Marathi times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 10. सर्वात जास्त मतांनी निवडून आलेल्या आमदाराची यादीत 10वा क्रमांक लागतो दादा भुसे. त्यांना एकूण मिळालेली मते 1,02,440 इतकी आहेत. तर त्यांचा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ आहे. ते शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत. नंबर 9. तर सर्वात जास्त मताने निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत 9वा क्रमांक लागतो अजित पवार यांचा. त्यांना एकूण मिळालेली मते 1,00,899 आहेत. तर त्यांचा मतदारसंघ पुणे जिल्ह्यातील बारामती विधानसभा मतदारसंघ आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष देखील आहेत. नंबर 8. तर सर्वात जास्त मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत 8वा क्रमांक लागतो शंकर जगताप. त्यांना एकूण मिळालेली मते 1,03,865 इतकी आहेत. तर त्यांचा मतदारसंघ पुणे जिल्ह्यातील चिंचवड विधानसभा मतदारसंघ आहे. ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. नंबर 7. सर्वात मताने निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत 7वा नंबर लागतो सुनील शेळके यांचा. त्यांना एकूण मिळालेली मते 1,08,565 आहेत. तर त्यांचा मतदारसंघ पुणे जिल्ह्यातील मावळ विधानसभा मतदारसंघ आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत. नंबर 6. तर सर्वात जास्त मताने निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत 6वा क्रमांक लागतो प्रताप सरनाईक. त्यांना एकूण मिळालेली मते 1,09,000 आहेत. तर त्यांचा मतदारसंघ ठाणे जिल्ह्यातील ओवळा माजिवड विधानसभा मतदारसंघ आहे. ते शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत. नंबर 5. तर सर्वात जास्त मताने निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत 5वा क्रमांक लागतो चंद्रकांत पाटील यांचा. त्यांना एकूण मिळालेली मते 1,12,041 आहेत. तर त्यांचा मतदारसंघ पुणे जिल्ह्यातील कोथरूड विधानसभा मतदारसंघ आहे. ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. नंबर 4. सर्वात जास्त मताने निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत चौथा क्रमांक लागतो माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा. त्यांना एकूण मिळालेली मते 1,20,335 इतकी आहेत. तर त्यांचा मतदारसंघ ठाणे जिल्ह्यातील कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ आहे. ते शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत. ते शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अध्यक्ष देखील आहेत. नंबर 3. सर्वात जास्त मताने निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत तिसरा क्रमांक लागतो दिलीप बोरसे. त्यांना एकूण मिळालेली मते 1,29,297 इतकी आहेत. तर त्यांचा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यातील बागलाण विधानसभा मतदारसंघ आहे. ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत.
नंबर 2. सर्वात जास्त मताने निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत दुसरा क्रमांक धनंजय मुंडे यांचा लागतो. त्यांना एकूण मिळालेली मते 1,41,241 इतकी आहेत. तर त्यांचा मतदारसंघ बीड जिल्ह्यातील परळी विधानसभा मतदारसंघ आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत. नंबर 1. सर्वात जास्त मताने निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत शिवेंद्रराजे यांचा पहिला नंबर लागतो. त्यांना एकूण मिळालेली मते 1,42,124 इतकी आहेत. तर त्यांचा मतदारसंघ सातारा जिल्ह्यातील सातारा विधानसभा.